नगरमध्ये शिवसेनेच्या मुलाखतीत पॉवर शो, प्रत्येक गटाने दाखवली आपली ताकद. नगरमध्ये मुलाखतीत युवकांची सर्वाधिक गर्दी, नवीन चेहऱ्याची एंट्री. शिवसेनेच्या मुलाखतींमध्ये आज असा क्षण आला की संपूर्ण अहिल्यानगरचं लक्ष पक्ष कार्यालयाकडे खिळलं. उमेदवारीसाठी रस्सीखेच, समर्थकांच्या घोषणा आणि इच्छुकांचं जबरदस्त शक्ती प्रदर्शन. परिसर अक्षरशः दणाणून गेला. ठाकरे गटाच्या मुलाखतींसाठी आलेल्या गर्दीने आजची हवा बदलून टाकली आणि उमेदवारीची स्पर्धा किती तापली आहे याचं जिवंत चित्र आज दिसलं. पक्षात स्वतःला संधी मिळावी म्हणून इच्छुकांनी मागील पाच वर्षात केलेल्या सामाजिक, राजकीय कामांची चढाओढीत मांडणी केली. नवीन चेहरे, तरुणांची मोठी उपस्थिती आणि प्रत्येक गटाकडून प्रचंड दबाव. ही मुलाखत नव्हती तर जणू पक्षातील निवडणुका सुरू असल्याचा माहोल होता. पक्षाने मनपा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मिळून तब्बल चारशे छप्पन्न अर्ज आल्याची पुष्टी केली असून यावर वरिष्ठ पातळीवरील छाननीची प्रक्रिया आजपासूनच सुरू झाल्याचे माहिती मिळते. दरम्यान महानगर प्रमुख किरण काळे यांनी महाविकास आघाडीबाबत सुरू असलेल्या चर्चांवर मौन न बाळगता स्पष्ट सांगितले. काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे यांच्यासह अनेक पक्षांशी चर्चा सुरू आहे. मात्र वेळप्रसंगी स्वबळाची तयारी पूर्ण आहे. हीच भूमिका जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी यांनी जिल्हा परिषद व पंचायत सदस्य निवडणुकांबाबतही अधोरेखित केली. तालुका तालुक्यातील परिस्थिती वेगळी असल्याने ज्या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे तिथे जास्तीत जास्त जागांवर लढण्याचा आग्रह राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अहिल्यानगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये मुलाखती पार पडल्यात. या ठिकाणी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी दळवी, त्याच्यानंतर आमचे उपजिल्हा प्रमुख, उपशहर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी, नगर शहर असेल, त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित होते. आणि मोठ्या संख्येनं म्हणजे आपण सकाळपासून या ठिकाणी पाहताय की लोक वाजत गाजत त्या ठिकाणी येत आहेत. तर म्हणजे एक मोठा जुलूस, मोठा उत्सव त्या ठिकाणी आहे. मला आज खरं तर एक खंत या निमित्तानं जाणवतीये की हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड आज आमच्यात नाही आहेत. आज जर भैया या ठिकाणी असते तर एक मोठी त्यांची सुद्धा ऊर्जा त्या ठिकाणी आमच्यावर असती, पण भैयांचा आशीर्वाद जो आहे तो तमाम शिवसैनिकांच्या बरोबर आहे. आज आम्हाला या ठिकाणी जी काही आकडेवारी आहे, लोकांनी या ठिकाणी जे इच्छुक म्हणून अर्ज केलेत तर त्या आकडेवारीची आता आम्ही या ठिकाणी पडताळणी करतो. पण तुम्हाला निश्चितपणे सांगतो की महानगरपालिकेसाठी दोनशे पेक्षा जास्त लोकांनी, एक्झॅक्ट आकडा आम्ही तुम्हाला सांगू, पण दोनशे पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्यात. हे जे झेडपीचा आणि पंचायत समितीचा आकडा राजा तुम्हाला सांगतील. अहिल्यानगर शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढण्याकरता त्या ठिकाणी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, काँग्रेस असेल, यांच्यावर एक बैठक सुद्धा केलेली आहे. मनसे बरोबर देखील आमची त्या ठिकाणी चर्चा एक वेळा झालेली आहे. खासदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत, त्यांच्याशी सुद्धा प्राथमिक बोलणं त्या ठिकाणी आमचं झालेलं आहे. तर या शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट अशी आमची शिवशक्ती भीमशक्तीची युती ही यापूर्वी झालेली, ती जाहीर पण झालेली आहे.
आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे की सगळ्या समविचारी लोकांना, अन्य सुद्धा काही त्याच्यात लोक आहेत, पक्ष आहेत, त्यांना घेऊन एकत्र लढायचं. मात्र वेळ पडली तर स्वबळावर देखील लढण्याची पूर्ण तयारी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. सतरा प्रभागांमध्ये अडुसष्ट त्या ठिकाणी जागा लढायच्या आहेत आम्हाला. आज ज्या मुलाखती पार पडल्या त्या ठिकाणी अडुसष्टच्या अडुसष्ट जागांसाठी त्या ठिकाणी लोकांनी शिवसेनेची उमेदवारी मिळावी म्हणून या ठिकाणी आमच्यासमोर त्यांच्या मुलाखती दिलेल्या आहेत, अर्ज केलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्याला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमचे सगळेच नेते यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भगवा फडकताना आपल्याला दिसेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.